आज आपण इथे पाहणार आहोत मटर पालक कचोरी, ती पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने. आणि ही कचोरी खायला एकदमच चविष्ट लागते आणि तितकीच पौष्टिक आहे. मुलांनासुद्धा ही कचोरी फार आवडते. आणि कधी शाळेमध्ये प्रोग्राम असेल ग्रीन रेसिपीचा तर तुम्ही ही कचोरी नक्की ट्राय करू शकता. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पालक कचोरी बनवण्या सर्वात आधी इथे पालक स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे हळद घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे गरम मसाला घ्यायचा आहे, चवीप्रमाणे लाल मिरची पावडर घ्यायचा आहे आणि चवीप्रमाणे कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. त्यानंतर इथे लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली आहे. तर हिरवी मिरची तुम्हाला किती तिखट आवडते तिथपर्यंतच घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक वाटी मैद्याचं पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि दोन्ही पीठ एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि जसं आपण गव्हाचं पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ आपण इथे मळून घेणार आहे. तर इथे माझं पीठ व्यवस्थित असं मळून झालं आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर घ्यायची आहे स्वच्छ धुतलेली आणि चवीप्रमाणे म्हणजेच तुम्हाला किती तिखट आवडते तिथपर्यंत इथे हिरवी मिरची घ्यायचं आहे. आणि इथे एक वाटी वाटाणे घेतले आहे म्हणजेच मटर घेतले आहेत. तर हे एकदा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, जास्त एकदम बारीक नाही करायचं आहे. तर इथे मटर, कोथिंबीर, हिरवी मिरची आपली जाडसर अशी बारीक करून झाली आहे. तर इथे एक चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर हिंग घ्यायची आहे चिमूटभर. हिंग तडकल्यानंतर इथे मोहरी घ्यायची आहे अर्धा चम्मच. त्यानंतर इथे जिरं घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक कांदा बारीक चिरलेला घेतला आहे. तर कांदा लालसर व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा इथे व्यवस्थित परतून झाल्यावर इथे एक सिमला मिरची बारीक अशी चिरून घेतली आहे, ती मिक्स करायची आहे. सिमला मिरचीसुद्धा इथे व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायची आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे हळद आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे ओवा घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बडीशेप घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व इथे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर जे मटर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले ते मिक्स करायचे आहेत या पद्धतीने. तर याला व्यवस्थित इथे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे अर्धा कप पाणी घ्यायचं आहे, एकदम असं जास्त पाणी नाही घ्यायचं आहे. त्यानंतर इथे झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी व्यवस्थित शिजून द्यायचं आहे. तर आपण आता इथे लाल चटणी बनवणार आहे. तर चिंच इथे मी 5 मिनिटांसाठी भिजत ठेवलेली. त्यानंतर इथे 3 चम्मच गुळाची पावडर घेतली आहे आणि 1 ग्लास पाणी घेतलं आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ आणि चवीप्रमाणे लाल मिरची पावडर घ्यायची आहे. तर आपण याला आता गॅसवरती ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर 5 मिनिटांसाठी छान असं उकळून द्यायचं आहे. तर इथे 5 मिनिटं झाले आहे आणि मटरसुद्धा मस्त आपले शिजले आहे. तर ते गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त लाल चटणीसुद्धा आपली छान अशी शिजली आहे. तर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर इथे परत हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे स्वच्छ धुवून आणि त्यानंतर इथे पुदिना घ्यायचा आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर किती तिखट आवडते तिथपर्यंत हिरवी मिरची घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हिरवी चटणी व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक वाटून झाली आहे. त्यानंतर इथे आपण लाल चटणी व्यवस्थित गरम करून घेतली आहे, ती मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे व्यवस्थित आंबट गोड अशी लाल चटणी आपली तयार झाली आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 1 चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग घ्यायची आहे. त्यानंतर इथे मोहरी घ्यायचं आहे आणि थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे. तर ही फोडणी आपण इथे हिरवी चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे 1 चम्मच लिंबाचा रस घ्यायचा आहे.
आणि ही चटणी व्यवस्थित मिक्स करून ठेवायची आहे. म्हणजेच आपली इथे हिरवी चटणी मस्त अशी तयार झाली आहे. त्यानंतर परत इथे 1 चम्मच लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन्ही चटण्या आपल्या इथे मस्त अशा तयार झाल्या आहेत. तिखट आणि आंबट गोड अशा दोन चटण्या छान अशा तयार झाल्या आहे. तर इथे आपण कचोरी बनवायला घेऊया. त्यासाठी आधी या पद्धतीने गोळा तयार करायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे सारण भरायचं आहे आणि या पद्धतीने इथे जसं आपण मोदकला कसं कळ्या पाडतो त्या पद्धतीने कळ्या पाडून याला व्यवस्थित दुमडून परत गोळा असा तयार करायचा आहे आणि हाताने या पद्धतीने पूर्णपणे गोळा चपटा असा तयार करायचा आहे. तर इथे मस्त अशी कचोरी आपली तयार झाली आहे. तर तेल गरम झालंय की नाही पाहण्यासाठी थोडंसं इथे पीठ घालायचं आहे. पीठ वरती आल्यानंतर न समजायचं की तेल इथे आपलं गरम झालं आहे. तर इथे सर्व कचोऱ्या या पद्धतीने तेलात सोडायच्या आहेत आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं, फास्ट गॅस ठेवला ना तर कचोऱ्या आपल्या बाहेरून तळल्या जातात आणि आतून कच्च्या राहतात. त्यासाठी इथे गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर सर्व कचोऱ्या आपण इथे याच पद्धतीने तळून घेणार आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.